स्वतःची काळजी आपण किती घेतो हे सुद्धा आपण इतरांवरून, इतरांच्या रुटीनवरून, इतरांच्या वागण्यातून ठरवतोय आणि याची जाणीवसुद्धा आपल्याला नाही की आपण चुकतोय. स्वतःची काळजी घेणं ही गरज आहे, ती सवय आहे. जाणीवपूर्वक उठता बसता विचार करता आपण स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. स्वतःबद्दल दया बाळगणं म्हणजेच आत्मकरुणा आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी आत्मकरुणेची ही भावना खूप महत्त्वाची आहे. आपल्याला सर्वात आधी हे मान्य करावं लागेल की इतरांसारखेच आपल्यातही काही दोष आहेत, काही कमतरता आहेत आणि याची जाणीव असणं म्हणजेच स्वतःबद्दल करुणा असणं असं म्हणता येईल. स्वतःबद्दल करुणा बाळगण्याने काय होईल? स्वतःला सुधारण्याची प्रेरणा आपल्याला मिळते. स्वतःबद्दल करुणा बाळगायची म्हणजे आपल्याला इतरांसारखे आपल्यातही दोष आहेत हे मान्य करायचं आहे आणि हे दोष ज्या वेळेला आपण आपले मान्य करू त्यावेळेला आपोआपच ते सुधारण्याची प्रेरणा आपल्याला मिळते, तो मोकळेपणा मिळतो, मनाची स्थिरता, दृढ निश्चय, संयम, ताणतणाव उत्तमरित्या आपल्याला हाताळता येतात, भावनिकरित्या स्थिर आपल्याला होता येतं आणि भावनिकरित्या स्थिर असणं म्हणजेच स्वतःची काळजी घेणं. आपल्या कमतरतांना, आपल्या अपयशाला सकारात्मकतेच्या दृष्टिकोनातून पाहणं आणि त्या पद्धतीने सामोरे जाणं हे कशामुळं शक्य होतं? तर आत्मकरुणेमुळंच हे शक्य होतं. त्यासाठी आपल्याला सातत्याने आपल्या भावनांकडे लक्ष देणं आणि आपल्या भावनांचं नियोजन करत आपल्या भावनांची आपली काळजी घेणं गरजेचं आहे. तशी सवयच आपल्याला आपल्या रोजच्या रुटीनमध्ये लावून घ्यायची आहे. आता आत्मकरुणा जागरूक करण्यासाठी कोणत्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील सांगते. स्वतःची जी आपण कीव करतो ना, ती आधी आपल्याला थांबवावी लागेल. स्वतःला दोष देणं आपल्याला थांबवावं लागेल आणि आपल्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करायची आहे या दृष्टीने विचार करावा लागेल आणि तसे प्रयत्न देखील जाणीवपूर्वक वेळोवेळी क्षणाक्षणाला करावे लागतील. दुसरी गोष्ट आपल्याला करायची आहे की अनेक त्रासांमधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. भरपूर वेळा आपण आपले त्रासच घोकत असतो. हे खूप वेळा मी तुम्हाला सांगितले की आहे त्या गोष्टींचा स्वीकार करून आता मला या त्रासामधून बाहेर पडण्यासाठी मी काय करू शकते याचा सातत्याने आपल्याला विचार करायचा आहे. आपण सोल्युशनकडे जात नाही, आपण आपले त्रासच सातत्याने घोकत बसतो. मग हे त्रासांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला वाचन, मदत करतं, आपलं लेखन मदत करतं, व्यायाम, आपलं सामाजिक वलय कोणत्या पद्धतीचं आहे, आपले मित्रमैत्रिणी कोणत्या पद्धतीचे आहेत, आपलं वेळेचं नियोजन कसं आहे, ते आपण कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या त्रासांमधून बाहेर पडण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर आपले वेगवेगळे वर्कशॉपसुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुमच्या भावनांचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. त्यानंतर वाईट परिस्थितीला सामोरे जाताना आपण अपयशाकडे कसं बघतोय हे सुद्धा खूप गरजेचं आहे. किंवा त्या वाईट परिस्थितीला सुद्धा आपण कसं बघतोय, त्या वाईट परिस्थितीमध्ये आपण आपल्या मनाची सकारात्मकता जागी ठेवतोय का, हे सुद्धा खूप गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर गृहिणी आहे, मग मी अयशस्वी आहे का, असं बऱ्याचदा आपल्याला वाटतं. पण इथे आपण स्वतःची किंमत कमी करून घेतोय का, आपण आपल्या मनावरती नकारात्मक परिणाम करून घेतोय का, याचा विचार केला पाहिजे. गृहिणी आहोत तर आपण बऱ्याचशा गोष्टी सांभाळतोय, बऱ्याचशा गोष्टी आपण करतोय. आपण जरी आर्थिकदृष्ट्या घरामध्ये मदत करू शकत नसलो तरी देखील आपण घर उत्तम पद्धतीने सांभाळतोय. आपल्याला आपले प्लस पॉइंट्स शोधून काढायचे आहेत आणि ते आणखी कसे छान करता येतील, आणखी किती आपल्याला स्वतःमध्ये सुधारणा करता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या मनाची काळजी घेण्यासाठी माझं माझं एक रुटीन असलं पाहिजे हा विचार आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक छानसं रुटीन बनवायचं आहे. सकाळचा जो वेळ आहे तो आपण कशा पद्धतीने घालवतो, संध्याकाळचा वेळ आपण कसा स्वतःसाठी युटिलाइज करून घेतो, घेतोय की नाही, या गोष्टींचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. समजा सकाळी आपली धावपळ होत असेल पण तरी देखील उठल्यानंतरची दहा मिनिटं खूप महत्त्वाची असतात आणि त्या दहा मिनिटांमध्ये आपण काय करतोय, झोपण्यापूर्वीच्या दहा मिनिटांमध्ये काय करतोय आणि संध्याकाळच्या दहा मिनिटांमध्ये आपण काय करतोय याकडे लक्ष देत आपल्याला आपली काळजी कशी घेता येईल त्या पद्धतीचं रुटीन बनवायचं आहे. त्यानंतर अत्यंत तीव्र वेदनांमधून जाताना, भावनांमधून जाताना देखील जागरूकता स्वतःमध्ये असायला हवी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. खूप त्रास होतो आपल्याला, खूप जास्त वेदना होतात, खूप रडायला येतं, उदास वाटतं, नैराश्य जाणवतं.
घरामध्ये कधी वाद होतात, कधी काही गोष्टी मनाविरुद्ध घडतात, पण मग अशा वेळेला सुद्धा या सगळ्या तीव्र वेदनांमधून जात असताना सुद्धा आपण किती जागरूक आहोत, आपण ह्या सगळ्या भावनांना कसे सामोरे जातोय, आपल्या मनामध्ये ती इच्छा आहे का की हे दिवस जातील आणि ह्या दिवसांमधून मी बाहेर पडेन, ह्या वेदनेमधून मी बाहेर पडेन, ह्या वेदनेमधून बाहेर पडण्यासाठी मला कोणती काळजी घ्यायला पाहिजे, ती मी घेतीये का? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजेच स्वतःबद्दल जागरूक असणं गरजेचं आहे. आपल्याला जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. कितीही त्रास असले, कितीही दुःखद परिस्थिती असली तरी देखील आपल्याला आपली काळजी करायची आहे आणि आपल्याला आपल्या या सुंदर छान जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. ही भावना आपल्या मनामध्ये राहणं गरजेचं आहे. आपली काळजी सातत्यानं घेण्यासाठी खूप लहान सहान गोष्टी कराव्या लागतात. सातत्यानं क्षणाक्षणाला त्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या कोणत्या असतात ते आपण प्रत्येक व्हिडिओजमधून ऐकतच असतो, पाहतच असतो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही सांगायचंच आहे कमेंट्समध्ये, पण त्याचबरोबर जे काही सांगितलंय मी आजच्या व्हिडिओमध्ये ते अंमलात आणायला सुरुवात करा. नुसता व्हिडिओज बघितल्यानंतर तुम्हाला छान वाटतंच, पण व्हिडिओजमध्ये सांगितलेल्या गोष्टी जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात कराल त्यावेळेला तुम्हाला आणखी छान वाटायला लागेल, तुमच्या जीवनातला आनंद आणखी द्विगुणित होईल. स्वतःची काळजी घेऊया, आत्मकरुणेची भावना स्वतःमध्ये जागृत करूया आणि जीवनाचा आनंद लुटूयात. लवकरच भेटेन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.